राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष sunil tatkare हे भाजपच्या वाटेवर असल्याची टीका शिवसेनेचे amdar mahendra dalvi यांनी केली आहे आणि यावर राष्ट्रवादीने दळवींवर निशाणा साधलाय. अलिबागमध्ये झालेल्या राष्ट्रवादी शिवसेना युतीमुळे mahendra dalvi हे घाबरलेत, त्यांना निवडणुकीची भीती वाटत असल्याची टीका राष्ट्रवादीचे रायगड जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे यांनी केली आहे. तसंच प्रसिद्धी मिळवण्यासाठी सुनील तटकरेंवर टीका करत असल्याचंही घारे यांनी म्हटलंय.
त्याच पक्षात राहायचं आणि त्याच्याच मुलांना बदनाम करायचं, कारण इकडली बॅग भरली आहे गल्ली टू दिल्ली, आता कमलाच्या दिशेने ही वारी सुरू आहे. आणि हे त्रिवार सत्य आहे, काय लपून राहणार. बघा, आतापर्यंत त्या व्यक्तीचा प्रवास राजकीय बघितला तर ही चिटिंगच असं म्हणता येईल. तर ज्या नेत्याच्या आश्रयाखाली आपण काम करायचं त्यालाच फसवायचं, ही संस्कृती आहे, आता ही बंद केली पाहिजे. आणि म्हणून रोह्याचं नाव बदनाम होऊ नये म्हणून ह्या लोकांना हद्दपार करणं आता काळाची गरज आहे.
आपल्याला मी अनेक वेळा सांगितलेलं आहे, रायगडमधले जे शिंदे शिवसेनेचे आमदार आहेत ते आदरणीय तटकरे साहेबांच्यावर टीका करून स्वतःला मोठं समजण्याचं काम करतायत. त्यांनी जो काल जे वक्तव्य केले त्या वक्तव्याला काही मूड नाही, काही अशा पद्धतीने त्यांनी वक्तव्य केलेलं आहे आणि ते कायमच तटकरे साहेबांना काहीतरी चुकीच्या पद्धतीने वक्तव्य करणार. काल ते काहीतरी बोलले, तटकरे साहेब भाजपच्या वाटेवर आहेत असं काहीतरी ते वक्तव्य केलं आणि मी महेंद्र दळवींच्या मनात आता या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या बाबतीत एक भीती तयार झाली आणि त्या भीतीच्या कारणावरून ते वारंवार तटकरे साहेबांच्या बाबतीत टीका करत असतात. कारण अलिबागमध्ये जर पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि भारतीय जनता पार्टी अशी युती झालेली आहे, त्यामुळे दळवी साहेब एकदम घाबरून गेलेले आहेत.
Zee 24 Taas.